नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज घटाची तिसरी माळ आहे, त्याच्यासाठी मी घटाला माळ बनवून घेतलेली आहे. ती आता आपण घटाला माळ घालून घेऊयात. अशी घटाला माळ आपण लावलेली आहे. घटामध्ये रोज असं ताजं पाणी थोडंसं टाकायचं, हळदी कुंकू लावून घ्यायचं. गटातील जी सुकलेली फुलं असतात ना, ते काढून मग ताजी फुलं पुन्हा ठेवायची इथं.
उदे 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 बोल भवानी माता की जय. जय देवी जय देवी भवानी का कृपाळू, भवानी का कृपाळू. मंदारती मंदारती रत्नाच्या ज्योती, रत्नाच्या ज्योती, ठेविले माणिक मोती, ठेविले माणिक मोती, करुणी देवीची आरती, आरती जय देवी जय देवी. उद बोला उद बोला आरती ओवाळू ओवाळू अंबाबाई दयाळा, आरती जय देवी जय देवी. डोंगर गरजला तुझा डोंगर गरजला, डोंगर गरजला तुझा डोंगर गरजला.
आता आपण खीर बनवून घेऊयात. थोडंसं तूप टाकून घेऊ. याच्यामध्ये आपण शेवया टाकून घेतलेल्या आहेत. या सर्व आता मिक्स करून घेऊ. थोड्याशा तुपावरती भाजल्या ना, खीर खायला पण छान लागते. याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊयात. खीर शिजण्यासाठी अगोदर पाणीच टाकून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण साखर टाकून घेऊ.
आणि विलायची. खिरीमध्ये आपण मनुके टाकून घेऊयात. पाण्यात आपण अगोदर खीर शिजून घेतलेली आहे छान आणि आता आपण याच्यामध्ये दूध टाकून घेऊयात. खीर आता आपण 2 ते 3 मिनिट शिजून घेऊयात. खीर छान शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.